नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. वागदरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत हळदी कुंकू व माता मेळावा संपन्न. वागदरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत हळदी कुंकू व माता मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधवा माता बसम्मा सलगरे होत्या. मकर संक्रांत या सणाचे औचित्य साधून हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. प्रारंभी सर्वच मातांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन मनीषा कुणाळे, अर्चना गिरी यांनी केले. मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी धुळव्वा खसगी, नागाम्मा आळगे, बसम्मा सलगरे, पद्मश्री पंडित या विधवा माता भगिनींना प्रथम हळदी कुंकवाचा मान दिला आणि कुंकू करंडा भेट दिले. या प्रसंगी मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी विधवांना जगण्याचा पूर्ण अधिकार आहे, तिला सन्मान मिळाला पाहिजे. तिचा जोडीदार गेला हे अफाट दुःख घेऊन विधवा आपले कुटुंब सावरत असते, हिमतीने जगण्याचा प्रयत्न करत असते, तिला सन्मान देऊन जगण्याचे बळ दिले पाहिजे असे मार्गदर्शन यावेळी केले. रत्नाबाई रेवुरे, अनुसया कलशेट्टी, मनीषा कुणाळे, अर्चना गिरी, कविता फड यांनी शाळेची माहिती दिली. या कार्यक्रमास संगीता माळी, वर्षा धनगर, सारिका गवंडी, श्रीदेवी सलगरे, अनिता ढोपरे, मंगल गाडीवर, प्रभावती हुलगेरी, सीमा त्रिगुळे, सुनीता सोनकवडे, शोभा आगरखेड, मंगल मुनोळी, सुरेखा धडे, शारदा अष्टगी, गीता आळगे, परवीन शेख, श्रीदेवी हेबळे, भाग्यश्री वडतिले, सोनाली चौगुले, शरणाबाई चव्हाण, बबिता चौगुले, सविता भरमदे, अश्विनी पोमाजी आळगे, ठोंबरे आदींसह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीन वर्ष दोन हजार पंचवीस. तुम्हा सर्व माता पालकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू झालं की संक्रांतीची चाहूल लागते. मग संक्रांत सण म्हटल्यानंतर सगळ्या बायकांना हळदी कुंकवाचं वेड लागलेलं असतं. मग प्रत्येक महिलेच्या घरी किंवा प्रत्येक पालकाच्या घरी आम्ही जाऊ शकत नाही किंवा आमच्या घरी तुम्ही येऊ शकत नाही, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण शाळेमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला ठेवलेला आहे.
नको मॅडम. ए, हात काढ रे.
तर तुम्ही वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत आहे.
आज आपल्या हळदी कुंकवाचा एक महत्वाचा पॉइंट आहे, म्हणजे सगळेजण हळदी कुंकवाला कधी जातात? जे सौभाग्यवती आहेत ते आपण हळदी कुंकवाला जातो. मग आम्ही आमच्या शाळेकडनं काही तर चौघी बसलेले आहेत, यांचे नवरे अकाली गेलेले आहेत, पण ह्यांना हळदी कुंकवाचा मान कुठे दिला जात नाही, कोण हळदी कुंकवाला किंवा शुभ कार्याला बोलवत नाही.
व्हिडिओ
म्हणून आपण आज शाळेचा शाळेच्या वतीने सगळ्यात अगोदर आपण यांना हळदी कुंकू द्यायचंय, यांना अगोदर मान द्यायचे, मग आपण बाकीच्यांनी मान घ्यायचे.
घड्याळ नाही पाहिजे.
कोण जाणं किंवा न जाणं हे आपल्या हातात नसतं, पण एखादी जोडीदार गेल्यानंतर त्याला असं अशुभ समजणं.